आहे. आणि आज खास गोष्ट ही आहे की आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या साडीचा रंग आहे निळा. मंदाताई म्हात्रे यांच्यासोबत माझे अत्यंत जवळचे संबंध आहे. निवडणुकीच्या वेळेला त्यांना तिकीट मिळावं म्हणून, त्यांनी निवडून यावं म्हणून जसा त्यांच्यासाठी मी प्रयत्न करत असतो, तसा गणेश नाईक यांच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत असतो. दोघे नेते भारतीय जनता पार्टीचे आहेत. वाद वगैरे असा विषय अजिबात नाही. दोघे एका समाजाचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या उमेदवारांना निवडून द्यायला मला देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, त्यांच्या प्रचारासाठी मी जात असतो. ही लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आणि आपल्या देशाचं नाव आहे भारत. आणि आज अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की भारत पाटणकर हे जरी लेफ्टिस्ट असले तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर त्यांची प्रचंड श्रद्धा असणारे असे ते कार्यकर्ते आहेत. नामांतराचा लढा असेल, पुनर्वसनाच्या चळवळीचा लढा असेल, एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेलं जे कोयना धरण आहे, त्या कोयना धरणाच्या प्रकल्पग्रस्तांचे मोर्चे आजही निघतात. एक तर सरकारने हा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे, एखादं धरण बांधायचं असेल, कारण बांधलं जाते धरण, बांधलं जाते धरण, पण अनेकांचं होतंय मरण. त्यामुळे धरण जे बांधायचं आहे ते बांधायचं धरण हे कुणाचं मरण येण्यासाठी नाही, तर अनेक लोकांचं जीवन पुनर्जीवित करण्यासाठी धरणं बांधली जातात. आणि गोष्ट खरी आहे की धरण ज्या जागेमध्ये बांधलं जातं त्या जागेतल्या जमिनीच्या शेतकऱ्यांना त्याचा फारसा फायदा होत नाही. पाणी अडवलं जातं, नदी अडवली जाते आणि ज्या गावांची जमीन त्यामध्ये जाते त्या गावातल्या लोकांना विशेष फायदा होत नाही. सगळं पाणी जातं खाली, कारण पाण्याचा प्रवाह खाली असतो, पाणी कधी उलट वाहत नाही आणि त्याचा कुणाला फायदा होतो, कुणाला तोटा होतोच. नागनाथ अण्णा नायकवडी साहेबांच्या बरोबर माझे संबंध अत्यंत चांगले होते.
पॅन्थरच्या कालखंडामध्ये अण्णा ज्या ज्या वेळेला मी सांगली कोल्हापूरमध्ये जात होतो त्या त्यावेळेला अण्णा मला भेटायचे. तसे अण्णा सुद्धा हे डाव्या विचारसरणीचे होते. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अत्यंत संघर्ष करणारे अशा पद्धतीचे नेते होते. क्रांतीवीर नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो लढा झाला, इंग्रज हे जर कदाचित हा लढा झाला नसता तर इंग्रज अजून दीडशे वर्षच राहिले असते. दीडशे वर्ष राहिले असते तर काय झालं असतं, संविधान कुणी लिहिलं असतं सांगता येत नाही. पण तो संघर्ष फार मोठा होता. संघर्ष गावागावात लोक पेटून उठले. बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा स्वातंत्र्य लढ्याचे सेनानी होते. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की देशाच्या स्वातंत्र्याचा लढा जर यशस्वी होणं अत्यंत आवश्यक आहेच आहे, पण दलितांच्या मुक्तीचा लढा सुद्धा यशस्वी होणं अत्यंत आवश्यक आहे. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली जर देशाच्या स्वातंत्र्याचा लढा चालू आहे तर माझा लढा दलितांच्या मुक्तीसाठी सुरू आहे. जे वेशीच्या बाहेर राहिलेले लोक आहेत त्या लोकांना वेशीच्या आतमध्ये आणण्यासाठी माझा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर अत्यंत सक्सेस झालेले आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकरांना साताऱ्याच्या शाळेमध्ये अशोक गायकवाडने असाच मोर्चा काढला होता. त्या शाळेचं स्मारक झालं पाहिजे अशी आपली मागणी आहे सगळ्यांची. ज्या शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकर बाहेर बसून शिकले, आतमध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले असते तर अजूनही अजून पुढे गेले असते, अजून तर पुढे गेले आहेतच ते. पण शाळेच्या बाहेर बसून शिकलेले बाबासाहेब आंबेडकर आणि त्या शाळेचं स्मारक होण्यासाठी रिपब्लिकन पक्ष प्रयत्न करतो आहे. एक तर आपणाला ही जी चळवळ आहे, ही चळवळ अत्यंत गतिशीलपणे पुढे घेऊन जायची आहे. एकमेकावर टीका टिप्पणी न करता आंबेडकरी मुवमेंट जी आहे ती मुवमेंट अत्यंत व्यापक अशी मुवमेंट आहे. राजकीय गट आपल्या समाजामध्ये आहे, त्याला काही इलाज नाही. आणि अलीकडे गट आमच्यामध्येच नाहीत असं नाही आहे, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना विचारावं लागतं की तुमचा गट कोणता आहे म्हणून. अनेक पक्षामध्ये गट पडत आहे आणि आमच्या समाजामध्ये मात्र गटांची संख्या फार मोठी आहे, कारण गट काढल्याशिवाय नेता होता येत नाही. आणि डायरेक्ट नेता व्हायचा असेल तर तो ऑल इंडियाचा नेता, छोटा मोठा नेता होऊन का उपयोग आहे. एक गावात जरी पार्टी स्थापन झाली तर तो म्हणतो मी ऑल इंडियाचा अध्यक्ष आहे.
तर ठीक आहे, तर हे सगळं आहे, पण त्याला काही इलाज नाही आहे म्हणून.
Video reporter Rupali Shinde, K T V News, Mumbai.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.